सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाबरोबर दररोज पाणी देण्याचा निर्धार, जनविकास क्रांती सेनेचा निर्धार. जनविकास क्रांती सेनेच्या आयोजित निर्धार मेळाव्यात सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाबरोबरच दररोज पाणी देण्याचा निर्धार जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात केले. जनविकास क्रांती सेनेच्या वतीने 19 नोव्हेंबर 2025 रोजी निर्धार मेळावा संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली व ॲडव्होकेट संतोष न्हावकर, ॲडव्होकेट शरद पाटील, ॲडव्होकेट विक्रम कसबे व डॉक्टर राजेश फडकुले यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला. प्रारंभी मान्यवरांचे व उपस्थित नागरिक बंधू भगिनींचे स्वागत प्राध्यापक श्रीशैल वाघमोडे सर यांनी केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. निर्धार मेळाव्याचे प्रास्ताविक श्रीनिवास चिलवेरी यांनी केले. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचे जनविकास क्रांती सेनेच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आपल्या अध्यक्षीय भाषणात विष्णू कारमपुरी महाराज पुढे म्हणाले की सोलापूरच्या विकासाबाबत आजपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षांनी प्रयत्न केला नाही. त्यामुळे सोलापूरची अवस्था अत्यंत विकासशून्य झाली आहे. म्हणून जनविकास क्रांती सेनेच्या वतीने सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाबरोबर दररोज पाणीपुरवठा करण्याचा निर्धार करण्यात येत आहे, अशी घोषणा संस्थापक अध्यक्ष यांनी केली आणि घेतलेला निर्धार यशस्वी करण्यासाठी सर्व सोलापूरकरांनी आशीर्वाद व सहकार्य करावे असे आवाहन केले. सदर निर्धार मेळाव्यात ॲडव्होकेट संतोष न्हावकर, ॲडव्होकेट शरद पाटील, ॲडव्होकेट विक्रम कसबे यांनी जनविकास क्रांती सेनेच्या कार्याला शुभेच्छा देऊन जनविकास क्रांती सेना ही सोलापूर शहर व जिल्ह्यात क्रांती घडवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त केला. या निर्धार मेळाव्यात वरील मान्यवरांसह जनविकास क्रांती सेनेचे उपाध्यक्ष मंगेश श्रीखंडे, सचिव ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, खजिनदार विठ्ठल कुराडकर, सदस्य श्रीनिवास चिलवेरी, सदस्य रेखा आडकी, सदस्य प्रशांत येमोल, अंगद जाधव आदी मान्यवरांसह प्रसाद जगताप, स्वाती शिंदे, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, पप्पू शेख, सोहेल शेख, सिद्धाराम दुलंगे, राधिका मिठ्ठा, सविता दासरी, पद्न्या मॅकल, प्रज्ञा गुंडला यांच्यासह नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन प्राध्यापक श्रीशैल वाघमोडे सर यांनी केले.
आहोत. या सोलापूरच्या मूलभूत गरजा ज्या रस्ता, पाणी, ड्रेनेज, तर झोपडपट्टीमध्ये काय अवस्था बेकार आहे, त्यांचं सगळं रोगराई ते आपल्याकडे येते. आम्ही सुद्धा झोपडपट्टीत राहतो. अशा प्रकारे पूर्णपणे आणि हे सरकारी अधिकारी जे आहेत, आपल्या आयुक्त वगैरे सगळे अधिकारी केवळ सरकारचा अजेंडा त्यांनी चालवतात.
आता त्या केंद्र सरकारने सांगितलं स्वच्छ अभियान, रोडवर सगळं दररोज आलं, दररोज तेच झालं, सकाळी येतं झाडतं, संध्याकाळी तेच झाडतं, परत तेच झाडतं दुसऱ्या दिवशी. अरे गल्लीबोळा जावा, कचरा कमी का, काय अवस्था आहे लोकांची, त्याच्याकडे कोण लक्ष नाही. म्हणून तसे सरकारी जो लोक आहेत, अधिकारी लोक, आयुक्तापासून सगळेच लोक, हे लोक या ठिकाणी अधिकारी लोक सरकारचा अजेंडा त्यांनी फक्त चालवतात, खरा विकास कोणाला करायचा नाहीये. आता दररोज आयुक्त साहेब जातात, त्या ठिकाणी झोपडपट्टी भेट देतात, इकडे जातात तिकडे जातात, काय करतात कळत नाही, दुसऱ्या दिवशी मला बोंब आहे. म्हणून अशा प्रकारच्या टिकाऊपणा कामकाजाला जागा दाखवण्यासाठी, त्यांचा उघडं पाडण्यासाठी, खरं सोलापूरचा विकास करण्यासाठी आपण आजपासून कटिबद्ध होऊया, अशा प्रकारचा निर्धार आपण सगळ्यांनी मिळून करूया आणि या सोलापूरचा विकास केल्याचे स्वस्त बसणार नाही असा विकास सेनेच्या माध्यमातून मी जाहीर करतो. आणि
आज आपण बघितला तर तो युवकांनाही लाजवेल असा आहे आणि खरोखरीच त्यांची तळमळ अनेक वर्षांपासून मी पाहत आहे. त्यांच्या समवेत मी एका दैनिकाचं संपादनही करत आहे. आज या ठिकाणी त्यांनी जो पक्ष स्थापन केलेला आहे त्या पक्षाचं आज इथं उद्घाटन होत आहे, त्याचा मनस्वी आनंद मला व्यक्तिगतरित्या होत आहे. त्यांच्या या पक्षाला भरभरून यश मिळो, त्यांच्या या पक्षाकडून सोलापूरच्या विकासाची कामे होवत आणि त्यांचा पक्ष हा महाराष्ट्रामध्ये खरोखरच जनविकास क्रांती करेल असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. महाराजांच्या.